अभ्यासासाठी हातात दिलेल्या मोबाईलवर सुरू झालेली इंस्टाग्रामची ओळख, तारुण्याच्या भरात पाठवलेला एक इमोजी आणि कायद्याची अज्ञानता या साऱ्यांची किंमत मलकापूर परिसरातील एका गावात कॉलेजमध्ये शिकणाऱ्या तरुणाला थेट कारागृहात जाऊन मोजावी लागली आहे. अल्पवयीन मुलीला मानसिक त्रास दिल्याच्या आरोपाखाली संबंधित तरुणावर 10 डिसेंबर रोजी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला. फक्त इमोजीच होता असं म्हणणारी गोष्ट कायद्याच्या नजरेत किती गंभीर ठरते याचं हे जळजळीत उदाहरण ठरलं. ग्रामीण भागातील 16 वर्षाची मुलगी ऑनलाईन अभ्यासासाठी घरी मोबाईल वापरत होती. अभ्यासामुळे घरच्यांनी विश्वासाने मोबाईल दिला, त्यावर इंस्टाग्राम अकाउंट उघडलं गेलं. गावातलाच 18 वर्ष 9 महिने वयाचा कॉलेजमध्ये शिकणारा तरुण त्या अकाउंटवर जोडला गेला. सुरुवातीला साध्या गप्पा होत्या, हाय हॅलो, काय चाललंय, अभ्यास झाला का, एवढंच. मात्र जसे जसे दिवस सरत गेले तसं बोलणं वाढलं. तारुण्याचं वय, डोक्यात प्रेमाचे विचार आणि मोबाईलमधली मोकळीक यामुळं त्या तरुणानं आपली भावना शब्दात न मांडता इमोजी चिन्ह आणि सिम्बॉल्समधून वापरायला सुरुवात केली. त्यानं हा विषय हलक्यात घेतला, पण अल्पवयीन मुलीसाठी हा प्रकार त्रासदायक ठरला. एक हसरा डोळा मारणारा इमोजीही तिला घाबरणारा वाटला. हा प्रकार मुलीच्या घरच्यांच्या लक्षात येताच गावात खळबळ उडाली. नातेवाईक संतापले. संबंधित तरुणाला जाब विचारण्यात आला. रागाच्या भरात मारहाणही झाली आणि त्यानंतर 112 नंबरवर फोन करून पोलिसांना कळवण्यात आलं. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि मुलास ताब्यात घेतलं. मुलीकडील तक्रारीनंतर पोलिसांनी कुठलीही चालढकल न करता त्या तरुणावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. मी काही चुकीचं केलं नाही, फक्त इमोजी पाठवला असं सांगणाऱ्या त्या तरुणाला थेट कारागृहात पाठवण्यात आलं. एका छोट्याशा चिन्हानं आयुष्याची दिशा बदलली. या घटनेत मुलगी अल्पवयीन असल्यामुळं तिची सुरक्षितता सगळ्यात महत्वाची आहे. पण त्याचवेळी कायद्याची जाणीव नसताना तारुण्याच्या भरात केलेली चूक आयुष्यावर कायमचा डाग लावते, हेही या घटनेनं दाखवून दिलं. प्रेम व्यक्त करायचं असेल तर समज आणि मर्यादा पाळाव्या लागतात, नाहीतर हातात मोबाईल आणि हातात बेड्या हेच आयुष्यात वाढवून ठेवलेलं असेल. तरुणांनो, हा इशारा समजा. आज गावागावात सर्वांच्या हातात मोबाईल आहे, पण कुणाला काय पाठवायचं, किती पाठवायचं, कुठे थांबायचं याचं भान नसेल तर एक इमोजी आणि मेसेज सुद्धा गुन्हा ठरतो. पालकांनी मुलांकडे लक्ष ठेवायला हवं, तर तरुणांनी मोबाईल वापरताना शहाणपण दाखवायला हवं. ही घटना एका घरापुरती नाही, तर सगळ्या गावासाठी व मोबाईल वापरणाऱ्या तरुणांसाठी जणू इशारा आहे.